जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमाण तांडा देऊळगाव घाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देऊळघाट लमाण तांड्यातील आसाराम चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून देऊळगाव घाट येथील संतोष ठोंबरे होते. मुलांना प्रेरणा भेटावी म्हणून प्रेक्षकांनीही बक्षिसांची खैरात मोठ्या प्रमाणात केली. या कार्यक्रमासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही देऊळगाव घाट लामन तांडाची प्राथमिक शाळा एक आदर्श म्हणून नावलौकिक मिळवत आहे. या शाळेतील मुलांनी एक आदर्श सांस्कृतिक कार्यक्रम केला, त्यामुळे पालक वर्ग वर्गणी शाळेतील शिक्षकांचे अभिनंदन केले. हा सांस्कृतिक कार्यक्रम बसवण्याची खडतर मेहनती ही शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान कोकाटे, सर्व शिक्षिका भगत मॅडम यांनी मोठे केले. या कार्यक्रमासाठी सरपंच रामकिसन ठोंबरे, संतोष ठोंबरे, गणेश ठोंबरे, संदीप मस्के, अनिल दानवे, नामा दानवे, दुशान ठोंबरे, अंकुश पवार, MK sir, Balu Sawant, Ambadas Danve, Shahada Waghchaure इत्यादी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होता. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय देऊळगाव येथून आमचे प्रतिनिधी अदिना ठोंबरे यांनी.